Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की प्रकल्प कसा लिहायचा, प्रकल्प लिहिण्याची पद्धत आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा प्रकल्पाचा पहिला पेज आहे. तर तिथे तुमचं प्रकल्प, महाविद्यालयाचं नाव आणि महाविद्यालयाच्या नावाच्या आधी अमुक अमुक संस्था संचलित, अमुक अमुक तुमच्या महाविद्यालयाचं नाव, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, मग तुमचं तालुका असेल आणि पिनकोड या ठिकाणी आपल्याला लिहायचं असेल. त्यानंतर प्रकल्पाचं मुख्य नाव, जसं आपला प्रकल्प आज मी तुम्हाला एक नमुना म्हणून इथे दाखवणार आहे. तर आजच्या आपल्या प्रकल्पाचं नाव आहे गुळवेल ग्रामीण भागातील औषधी वनस्पतीचा आर्थिक उपयोग. आता प्रकल्पाचं नाव लिहिल्यानंतर आपल्याला वर्ष लिहायचं आहे. हां, आता हा प्रकल्प दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षी लिहिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपलं संपूर्ण नाव लिहायचं. हा प्रकल्प जे मी तुम्हाला इथे शिकवणार आहे तो प्रकल्प हा F Y B एचा अर्थशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर तसा तुमच्या वर्गाचा उल्लेख तिथे कर करावा. F Y B A तुमचं डिव्हिजन काय असेल ते लिहावं. त्यानंतर आपला हजेरी क्रमांक, हां तुमचा सीट नंबर आणि हा प्रकल्प आपण जो प्रकल्प तयार करतो त्या प्रकल्पासाठी तो प्रकल्प आपल्याला कोण दिला आहे, कुठल्या शिक्षकांनी दिलेला आहे, त्या शिक्षकाचं, शिक्षक हाच मार्गदर्शक असतो. हां, मग त्या शिक्षकांचं नाव प्राध्यापक अमुक अमुक अमुक. त्यानंतर इथे तीन बॉक्स दिसतात. तर तिथे गुण देण्यासाठी प्राध्यापकाला आपण जागा देतो. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही प्रकल्प प्राध्यापकाच्या हातात देता त्या दिवशी तुम्ही विद्यार्थ्यांची सही ते प्राध्यापक घेतात आणि सहीच्या खाली लगेच तारीख द्यायची. आता इथे पाहायला गेलं तर प्राध्यापकाची सही आहे. ओके, प्राध्यापक ज्या दिवशी पेपर तुमचा प्रकल्प चेक करतो आणि त्या दिवशी जी त्याची सही आणि तारीख तिथे तो टाकतो. इथे आहे अनुक्रमणिका. प्रकल्पाला प्रत्येक प्रकल्पाला अनुक्रमणिका असणं अपेक्षित आहे. तर इथे मी माझ्या प्रकल्पाची अनुक्रमणिका दिलेली आहे. अनुक्रमणिकेमध्ये क्रमांक, शीर्षक आणि पृष्ठ क्रमांक. क्रमांकामध्ये शीर्षक कुठले किती आहेत त्यानुसार हे क्रमांक. आता माझ्याकडे किती नऊ शीर्षक आहेत, बरोबर, तर मग नऊ क्रमांक आलेले आहेत. आणि प्रकल्प, आता तुम्ही प्रकल्प केल्यानंतर तुमच्या प्रकल्पाची तारीख इथे देणं अपेक्षित आहे. मी प्रकल्पाची, हे बघा इथे माझा प्रकल्पाचा पेज नंबर आहे. ओके, तर आता आपण शीर्षकमध्ये प्रस्तावना, हां प्रस्तावनेमध्ये आपला प्रकल्पाची थोडक्यात प्रस्तावना आणि प्रस्तावना बाळांनो किती लिहायचं, अर्धा पेज लिह लिहिलं तरी उत्तम, अर्धा पाऊण पेज, पूर्ण पेज लिहायची आवश्यकता नाही. त्यानंतर प्रकल्प तयार करण्यासाठी मी काय पूर्वतयारी केली ते इथे पूर्वतयारीमध्ये आपण लिहायचं आहे. उद्दिष्ट, तर हा प्रकल्प तयार करण्यासाठी मी कोणते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवली ते उद्दिष्ट तुम्हाला थोडक्यात तिथे मांडायचे आहेत. जास्त लिहायचं नाही आहे, थोडक्यात पण अगदी सुंदर अशा मुद्द्यांमध्ये. त्यानंतर कार्यपद्धती, म्हणजे ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मी काय कार्यपद्धती यूज केला. हां, त्यानंतर मुख्य विषयाला आपल्याला इथे सुरुवात करायची आहे. त्यानंतर आता मुख्य विषय तुम्ही म्हणाल तर हे बघा आपण इथे पाहिलेलं आहे गुळवेल ग्रामीण भागातील औषधी वनस्पतींचा आर्थिक उपयोग. ओके, त्यानंतर मग प्रत्यक्ष कार्यवाही, म्हणजे तुम्ही काय ॲक्शन घेतली, काय प्रत्यक्ष कार्य केलं ते आपल्याला त्यामध्ये लिहायचं आहे. निष्कर्ष, जसं आपण उद्दिष्ट पाहिले तर तुम हे इथे उद्दिष्ट पाहिले आपण, तर मग ते उद्दिष्ट आपण निष्कर्षामध्ये साध्य झाले की नाही ते लिहिणं अपेक्षित आहे. ओके, त्यानंतर पाहतो आपण संदर्भसूची. आता संदर्भसूचीमध्ये काय असतं बाळांनो, तर संपूर्ण प्रकल्प तयार करण्यासाठी मी को कोणत्या म्हणजे कुठली पुस्तके वाचली, मी कोणत्या वेबसाईट वाचल्या, तर त्या पुस्तकांची नावं, त्यांच्या लेखकांची नावं, जी वेबसाईट असेल त्या वेबसाईटचं नाव आपण लिहायची आहेत आणि संदर्भसूची ही लिहायचीच लिहायची. त्यानंतर ऋणनिर्देश, म्हणजे हा संपूर्ण प्रकल्प तयार करण्यासाठी मला कोणकोणत्या व्यक्तिमत्वांनी मदत केली, मग महाविद्यालय असेल, महाविद्यालयाचं ग्रंथालय असेल, महाविद्यालयाचे प्राध्यापक असेल, तुमचे मित्रमैत्रिणी असेल, त्या सगळ्यांचा उल्लेख या ऋणनिर्देशांमध्ये करून मी आपणा सर्वांची ऋणी आहे, आभारी आहे की तुमच्यामुळे मी माझा हा प्रकल्प पूर्ण करू शकले. आता आपण आपल्या प्रकल्पाला सुरुवात करत आहोत. हे बघा, हे गुळवेलचा आपण प्रकल्प हातात घेतलेला आहे. तर ते गुळवेल ही एक औषधी वनस्पती बाळांनो, तर त्या वनस्पतीचा फोटो मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुळवेल ग्रामीण भागातील औषधी वनस्पतींचा आर्थिक उपयोग. तर प्रस्तावना, आता प्रस्तावनेमध्ये आपण काय लिहिलेले आहे की गुळवेल ही भारतीय पारंपरिक औषधोपचार पद्धतीत विशेष महत्त्वाची मानली जाणारी एक काय आहे, औषधी वनस्पती आहे. आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी पद्धतीमध्ये गुळवेलाचा वापर शतकानुशतके हां करत आलेला आहे. आता ह्या गुळवेलाला नावं देखील आहेत, कोण त्याला अमृतबेल म्हणतात, ते कोण त्यांना गिलोय असे म्हणतात. आणि ग्रामीण भागात आता आपला जो आम्ही ज्या एरियामध्ये राहतो म्हणजे आमचं शहापूर तालुका आहे, तर तिथे सहज ही गुळवेल उपलब्ध होते. आणि तुम्हाला सांगायला काय हरकत नाही की जेव्हा कोरोना महामारी होती तेव्हा आमच्या एरियातली सगळी म्हणजे आमच्या शहापूर तालुक्यातली जी लोकं आहेत ते ह्या गोष्टीचा यूज करत होते आणि तेव्हाच ते फिट बसलं माझ्या डोक्यामध्ये की आपण यावर काहीतरी कार्य केलेले पाहिजेत. आणि आज मी ते आनंद वाटतो आहे की मी ह्या गुळवेलीवर माझा प्रकल्प मी विद्यार्थ्यांना सादर करत आहे.
तर आधुनिक काळात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि जीवनशैली संबंधित आजारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी गुळवेलाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. हे बघा, इथे कुठलं ताप आहे, पचनाचे विकार आहे, म्हणजे कोणाला पोटाचा त्रास होत असेल, मधुमेह, सांधेदुखी, त्वचारोग, हां, यकृताचे आजार, तसेच कोविड एकोणवीस सारख्या संसर्गजन्य आजारांच्या काळात गुळवेल आधारित औषधांना मोठी मागणी निर्माण झाली. आणि लक्षामध्ये आम्ही देखील हे गुळवेल आहे हे त्याची भुकटी पण करायची, पावडर पण करायचे लोक, काही लोक उकळून प्यायचे. तर या औषधी वनस्पतींचा उद्योगातील वापर दिवसेंदिवस वाढत असल्याने गुळवेल ही केवळ आरोग्याच्या दृष्टीनेच नाही तर आर्थिकदृष्ट्याही महत्त्वाची ठरत आहे. म्हणजे या गुळवेल लोक त्याची भुकटी करून त्याचं गोळ्या बनवून किंवा कॅप्सूलमध्ये भरून त्याची विक्री करू लागले. हां, म्हणून मग आर्थिकदृष्ट्या ती महत्त्वाची आहे आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये ही सहज उपलब्ध होत असल्याने ग्रामीण भागातील युवक याचा बिझनेस करू शकतात. ह्या उद्देशाने देखील मी हा प्रकल्पाला टच केला. तर औषधी वनस्पतींच्या लागवडीसाठी सरकारकडून विविध योजना देखील राबवल्या जात आहेत, याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत ग्रामीण भागात गुळवेलीची शेती करून शेतकऱ्यांना व युवकांना स्वावलंबनाचा मार्ग खुला होऊ शकला. लक्षामध्ये म्हणूनच म्हणूनच या प्रकल्पात गुळवेलीचे औषधी गुणधर्म, ग्रामीण भागातील लागवड व उत्पादन, औषधी उद्योगातील वापर तसेच त्यातून होणाऱ्या आर्थिक संधी यांचा अभ्यास आपण करण्यात आलेला आहे. आता पूर्वतयारी आपण काय काय केली बरं, हे तुम्हाला प्रकल्पात लिहिणं लिहिणं आहे. हां, अशाच पद्धतीने कुठलाही प्र प्रकल्प लिहायचा असतो. या प्रकल्पाची सुरुवात करण्यापूर्वी आवश्यक ते सर्व प्राथमिक काम करण्यात आले असं लिहायचं प्रकल्पामध्ये. सर्वप्रथम गुळवेल या औषधी वनस्पतीबाबत प्राथमिक माहिती गोळा करण्यात आली. यामध्ये गुळवेलीची ओळख, लागवडीची पद्धत, औषधी गुणधर्म, उपयोग व बाजारपेठेतील मागणी या संबंधित साहित्याचा अभ्यास केला. हां, असं आपल्याला लिहायचं आहे प्रकल्पामध्ये. यानंतर स्थानिक स्तरावर गुळ गुळवेलीचा वापर करणारे शेतकरी व आयुर्वेदिक तज्ज्ञ यांची मुलाखत घेण्यात आली. आता आपल्याला डॉक्टर कोण म्हटलं की आपल्याला सहज सांगू शकतं की इथे दवाखाना आहे, तिथे दवाखाना आहे, पण आयुर्वेदिक तज्ज्ञ हे आपल्याला माहीत नसतात आणि ते शहापूरमधून किंवा तुमच्या एरियामधून कुठेही हां मा माहिती करून घ्या की आपल्याकडे कोण आयुर्वेदिक तज्ज्ञ आहेत का. लक्षामध्ये या मुलाखतीतून गुळवेलीच्या पारंपरिक उपयोगांविषयी तसेच ग्रामीण भागातील प्रत्यक्ष अनुभवांविषयी माहिती मिळाली. तसेच गुळवेलेवर औषधं निर्मिती करणाऱ्या काही नामांकित कंपन्यांच्या वेबसाईट, संशोधनपर लेख आणि सहकारी अहवालांचा अभ्यास करण्यात आला. यामुळे गुळवेलीचा व्यावसायिक उपयोग, बाजारपेठेतील मागणी आणि आर्थिक क्षमता यांचा ठोस माहिती मिळवण्यात आली. या सर्व पूर्वतयारीच्या माध्यमातून गुळवेलीच्या औषधी आणि आर्थिक अंगांचा समन्वय साधून या प्रकल्पासाठी आवश्यक ते संशोधन साहित्य प्राप्त झाले, असं आपल्याला लिहायचं आहे हां बाळांनो प्रकल्पामध्ये. त्यानंतर आता उद्दिष्टे, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आहे की प्रकल्प कुठलाही प्रकल्प तयार करण्यासाठी आधी काही उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवणं अपेक्षित आहे. तर इथे मी चार उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवले, तुम्ही पाच ठेवू शकता तुमच्या प्रकल्पाच्या विषयानुसार. तर या प्रकल्पाचा मुख्य उद्देश गुळवेल या औषधी वनस्पतींचा औषध निर्मिती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था यांच्याशी असलेला संबंध अभ्यासणे हा आहे. आज औषधी उद्योग वेगाने विस्तारत असून नैसर्गिक व सेंद्रिय औषधांना विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे काय झालं, वेळ गुळवेलसारख्या वनस्पतींचा आर्थिक उपयोग व व्यावसायिक क्षमता समजून घेणे अत्यंत गरजेचे झाले आहे. तर या अनुषंगाने या प्रकल्पाची ठरवलेली उद्दिष्टे मी पुढीलप्रमाणे तुमच्यापुढे सादर करते. तर पहिला उद्देश मी काय ठेवला डोळ्यासमोर, गुळवेलीचे आर्थिक महत्त्व समजून घेणे. त्याच्यामध्ये काय, गुळवेलीचा पारंपरिक व आधुनिक औषधोपचारात वापर कसा होतो आणि त्यातून आर्थिकदृष्ट्या काय संधी प्राप्त होते किंवा काय संधी निर्माण होतात हे समजणे. हां, गुळवेलीची शेती व प्रक्रिया यांचा अभ्यास करणे. ग्रामीण पातळीवर गुळवेलीचे लागवड, उत्पादन, प्रक्रिया व विक्री यासंबंधी माहिती गोळा करणे. तिसरा आहे आपला गुळवेलचा रोजगाराचा साधन म्हणून उपयोग शोधणे. हे शोधायला लागते. ग्रामीण भागातील शेतकरी, महिला बचत गट व युवकांसाठी गुळवेल व्यवसाय हा अतिरिक्त उत्पन्न व रोजगार निर्मितीचा पर्याय कसा ठरू शकतो याचा अभ्यास करणे. आता पॉईंट चार पाहायला गेलं तर औषध उद्योगातील मागणी व वापर समजणे. औषध कंपन्या गुळवेलीचा कोणकोणत्या औषधांमध्ये वापर करतात, त्यांची बाजारपेठ किती आहे, त्याच्यामध्ये मागणी किती आहे, हां बाजारपेठेमध्ये डिमांड किती आहे आणि भविष्यातील क्षमता काय हे जाणून घेणे. या उद्दिष्टांच्या माध्यमातून गुळवेल या वनस्पतीचे सामाजिक, आरोग्यविषयक आणि आर्थिक पैलू स्पष्ट करणे हा या प्रकल्पाचा हेतू आहे. अशा भाषेमध्ये आपल्याला प्रकल्प लिहायचा आहे. कार्यपद्धती, हां तर त्यामध्ये या प्रकल्पासाठी माहिती संकलन करताना विविध उद्योग विविध पद्धतींचा उपयोग करण्यात आला. प्राथमिक माहिती गोळा करण्यासाठी सर्वेक्षण पद्धत वापरण्यात आली. गावातील काही शेतकऱ्यांना प्रश्नावली देऊन व त्यांच्याशी संवाद साधून गुळवेल लागवड, खर्च आहे, नफा, उपयोग यासंबंधी माहिती मिळाली. तसेच स्थानिक स्तरावर औषधी वनस्पती विक्रेते व आयुर्वेदिक वैद्य यांची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात आली. यामधून गुळवेलीची मागणी, विक्रीची प्रक्रिया, औषधोपचार वाप वापरले जाणारे स्वरूप याबाबत माहिती मिळवली.
या व्यतिरिक्त ग्रंथसंपदा, हां ग्रंथसंपदामध्ये आपण ग्रंथ वगैरे कुठले त्यात ते उल्लेख करायचा, इंटरनेट हां स्रोतांचा अभ्यास करून गुळवेलीवरील आधारित झालेला संशोधन कार्यांचा व सरकारी योजनांचा संदर्भ घेतला. या माध्यमातून गुळवेलीच्या औषधी गुणधर्माबरोबरच त्याचे व्यावसायिक महत्त्व अधिक स्पष्ट झाले. अशा प्रकारे सर्वेक्षण सर्वेक्षण म्हणजे आपण त्या एखाद्या ठिकाणी जाऊन तिथून माहिती मिळवणं, त्याला सर्वेक्षण. मुलाखत, मुलाखतमध्ये काय तर आपण पा जसं मी तुम्हाला तज्ज्ञांच्याबद्दल मगाशी माहिती सांगितली, तर प्रत्यक्षात व्यक्तीशी संवाद साधून आपले काही प्रश्न त्याला विचारणं आणि त्याच्याकडून त्याची उत्तरं मिळवणं, आलं लक्षामध्ये, त्याला मुलाखत म्हणतात. आणि साहित्य संपदाचा अभ्यास या तीन पद्धतींचा समन्वय साधून या प्रकल्पासाठी आवश्यक माहितीचे संकलन करण्यात आले. हां, आता पुढे आहे मुख्य विषयाला आता आपण हस्तक्षेप करत आहोत. गुळवेल ही एक औषधी लता आहे. लता म्हणजेच काय, वेल, हां, जे सहजपणे कुठल्याही झाडावर वाढते व कमी खर्चात लागवड करता येते. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी ही लागवड फायदेशीर ठरते, कारण गुळवेलीसाठी स्वतंत्र शेतीची मोठी गरज नसते. फक्त आधार झाडांच्या सहाय्याने तिची चांगली वाढ होते. पाणी व खतांचा खर्चही अल्प असल्याने शेतकरी कमी भांडवलात गुळवेल उत्पादन करू शकतात. बघा, तुम्ही पण करू शकता हे, शाळा कॉलेज करून करून आपण असं कार्य करू शकतो. औषधी दृष्टिकोनातून गुळवेल अत्यंत महत्त्वाची वनस्पती आहे. तिच्या सेवनाने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मधुमेह नियंत्रण, ताप कमी करणं, पचन सुधारणं, यकृताचे विकार, हां, त्वचारोग, सांधेदुखी यामध्ये गुळवेल उपयुक्त ठरते. त्यामुळे आयुर्वेदिक औषधांमध्ये गुळवेलीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. कोविड एकोणीस काळात तर गुळवेलीच्या काढ्याला विशेष मागणी होती. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, गुळवेलीचा आर्थिक उपयोगही मोठा आहे. गुळवेलपासून पावडर पावडर त्याची भुकटी तयार केली जाते, त्याच्या गोळ्या तयार केल्या जातात, सिरप तयार केला जातो, काढा काढला जातो, हां, अशा अनेक उत्पादनांची निर्मिती करता येते. औषध कंपन्या गुळवेलीचे मोठ्या प्रमाणात खरेदी करून त्याचा उपयोग औषध निर्मिती करण्यासाठी करतात. ग्रामीण भागातील शेतकरी गुळवेलीची कच्च्या स्वरूपात स्थानिक बाजारात विक्री करूनही उत्पन्न ते मिळवतात. ग्रामीण उद्योजकतेसाठी गुळवेल हा एक अत्यंत महत्त्वाचा पर्याय आहे. महिला स्वयंसेवक गट किंवा युवक मंडळे गुळवेलीपासून विविध उत्पादन तयार करून विक्री करू शकतात. अशा प्रकारे स्थानिक पातळीवर रोजगार होऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. तुम्ही सर्व विद्यार्थी अशा प्रकारे कार्य करू शकता, त्याला काही जास्त लागत नाही. म्हणून गुळवेल ही वनस्पती आरोग्य व अर्थकरण या दोन्ही दृष्टिकोनातून महत्त्वाची ठरते. योग्य मार्गदर्शन आणि बाजारपेठ उपलब्ध झाली तर गुळवेलीची लागवड ग्रामीण भागात एक फायदेशीर व्यवसाय ठरू शकतो. आता बाजारपेठ जरी उपलब्ध नसली तरी तुम्ही तुमच्या स्वकर्तृत्वावर ती उपलब्ध करू शकतो. आलं लक्षामध्ये, गुळवेल महत्त्वाची काय आहे, हां, ते सगळं तुम्ही समजून, म्हणजे तुमची जाहिरात इतकी जबरदस्त पाहिजे की तुम्हाला डिमांड आलीच पाहिजे. त्यानंतर प्रत्यक्ष कार्यवाही.
या प्रकल्पासाठी प्रत्यक्ष कार्यवाही म्हणून गावातील दहा शेतकऱ्यांची मुलाखत घेण्यात आली असं तुम्हाला लिहायचं आहे. या शेतकऱ्यांकडून गुळवेलीची लागवड कशी केली जाते, लागवडीचा खर्च किती येतो, वाढीसाठी लागणारे पाणी, खत याबाबत, गुळवेल विक्रीतून मिळणारा आर्थिक फायदा याबाबत माहिती मिळवली. बहुतांश शेतकऱ्यांनी गुळवेल ही कमी खर्चात सहज वाढणारी व फायदेशीर वनस्पती असल्याचे सांगितले. म्हणजे काय केलं आपण, शेतकऱ्यांना भेटलो, त्यांच्याकडून माहिती मिळवली आपण, कसं त्याची लागवड, पाणी वगैरे कसं काय लागतं हे सगळं आपण समजून घेतलं, तिला मार्केटमध्ये किती भाव आहे हे सगळं आपण समजून घेतलं हां प्रत्यक्ष कार्यवाहीमध्ये. तसेच दोन आयुर्वेदिक वैद्यांशी संवाद साधण्यात आला. त्यांनी गुळवेलीचे औषधी उपयोग, रुग्णांमध्ये वापरण्याची पद्धत तसेच गुळवेलीचा आधुनिक औषधोपचारात वाप म्हणजे वाढता वापर याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्यांच्या मते गुळवेलीला आयुर्वेदातील अमृतवेल म्हटले जाते आणि भविष्यात तिची मागणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय स्थानिक स्तरावरील एक औषध विक्रेत्याकडून गुळवेली गुळवेल पावडर व गुळ्यां त्यांची किंमत, म्हणजे गुळवेलीची पावडर व गोळ्यांची किंमत, म्हणजे पावडर भुकटीची किंमत वेगळी असते आणि त्याच्यापासून मिळवलेली बनवलेली गोळ्यांची किंमत वेगळी असते. हां, विक्रीचे प्रमाण आणि ग्राहकांची मागणी याची माहिती घेण्यात आली. त्यांनी सांगितले की गुळवेलवर आधारित उत्पादने परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध असल्याने सर्वसामान्य लोक त्याचा नियमित वापर करतात. याचबरोबर विद्यार्थ्यांनी स्वतः गुळवेलीची काही वेल आणून विद्या म्हणजे आपण तुम्ही जर प्रकल्प तयार केलेला असेल तर तुम्ही प्रत्यक्षात ती दाखवणं गरजेचं आहे आणि तिथे लिहायचं. याचबरोबर विद्यार्थ्यांनी स्वतः गुळवेलीची काही वेळ म्हणजे काही वेल आणून महाविद्यालयात सादर केली आणि ती स्वाध्यायी व शिक्षकांना विक्री करून दाखवली. म्हणजे असं लिहायचं आपण प्रत्यक्ष कृतीतून गुळवेलीची बाजारपेठ किती सहज मागणी आहे तुम्ही स्वतः लिहायचं आहे. तर मी विद्यार्थी हा शब्द टाकला आहे पण तुम्ही तिथे लिहायचं मी स्वतः गुळवेलीची काही वेल आणून महाविद्यालयात सादर केली आणि ती सहाध्यायी व शिक्षकांना विक्री करून दाखवली. या प्रत्यक्ष कृतीतून गुळवेलीची बाजारपेठेत किती सहज मागणी आहे हे प्रत्यक्ष अनुभवता आले. लक्षामध्ये त्याचा फोटो बिटो काढा आणि आपण चिटकून द्या इथे. हां, मग इथे ही ब्लँक जागा आहे ना, इथे तुम्ही लावलात तरी चालेल, म्हणजे तुमच्या प्रकल्पामध्ये. लक्षामध्ये. त्यानंतर आहे निष्कर्ष. आता त्यातून काय बाबा आपण जे उद्दिष्ट साध्य केले, उद्दिष्ट पाहिले ते साध्य झाले का? तर या प्रकल्पाच्या अभ्यासातून असे स्पष्ट झाले की गुळवेल ही वनस्पती ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. कमी खर्चात लागवड होणारी ही लता हां शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्नाचे साधन बनू शकते. गुळवेलीचे औषधी गुणधर्म रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, मधुमेह निरं नियंत्रण, ताप कमी करणे, पचन सुधारणा या अशा अनेक बाबींमध्ये महत्त्व असल्याने त्याची आयुर्वेदिक व औषधी उद्योगात मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
नेक्स्ट, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी गुळवेलीची व्यवस्थित लागवड व प्रक्रिया केल्यास औषध कंपन्यांना पुरवठा करता येईल. तसेच स्थानिक पातळीवर पावडर, गोळ्या, सिरप इत्यादी उत्पादने तयार करून विक्री करता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ शेतीपुरतेच मर्यादित न राहता स्वयंरोजगार व उद्योजकतेच्या नवीन संधी निर्माण होऊ शकतात. महिला स्वयंसहाय स्वयं सहाय्यता गट व युवक मंडळे गुळवेलपासून विविध उत्पादने तयार करून व्यवसाय करू शकतात. यामुळे ग्रामीण भागात रोजगार निर्मिती वाढून ग्रामीण व्यवस्थ अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. थोडक्यात गुळवेल ही केवळ औषधी वनस्पती नसून आरोग्य व अर्थकरण या दोन्ही दृष्टीने महत्त्वाचा घटक आहे. योग्य मार्गदर्शन व बाजारपेठ उपलब्ध झाली तर गुळवेल ग्रामीण भागातील लोकांसाठी शाश्वत उत्पन्नाचा हां व रोजगाराचा उत्तम पर्याय ठरू शकतो. हे आपल्याला निष्कर्षामध्ये लिहायचं आहे. आता संदर्भ सूची अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा. तर संदर्भ सूचीमध्ये आपण कुठलं पुस्तक वाचलं, त्या पुस्तकाचं संपूर्ण नाव, मग त्याचं प्रकाशन असेल, हां त्याचं वर्ष असेल, त्याचे लेखक असेल, त्या पुस्तकाचं नाव असेल, ते लिहायचं आपण. तुम्ही कुठलीही वेबसाईट वापरली त्या वेबसाईटचं नाव, हां हे सगळं लिहायचं. आणि शेवटी तुम्ही महाविद्यालयाचं ग्रंथालय वापरलं का, महाविद्यालयाचे नोट्स वापरले का, ते देखील तिथे लिहायचं आहे. त्यानंतर ऋणनिर्देश. आता मी ऋणनिर्देश बघा कसं छान लिहिले, तुम्ही दोन ओळीमध्ये पण लिहू शकता आणि एवढा मी दिल्या त्या पद्धतीने पण तुम्ही लिहू शकता, असं काही नाही. तर मी हा प्रकल्प पूर्ण करताना मार्गदर्शन करणारे सर्व व्यक्ती आणि संस्थांचे मनपूर्वक आभार मानते. सर्वप्रथम माझ्या प्राध्यापिका अमुक अमुक यांचे आभार मानते, ज्यांनी प्रकल्पाच्या विषयाची निवड, माहिती संकलन, कार्यपद्धती आणि निष्कर्ष यामध्ये योग्य मार्गदर्शन केले व प्रेरणा दिली. तसेच महाविद्यालयाचे ग्रंथालय व त्यातील ग्रंथसंपदा उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करते, ज्यामुळे मी गुळवेलीवरील संशोधन साहित्य, पुस्तके, संशोधन लेख आणि विविध रिपोर्ट्स यांचा अभ्यास करू शकले. माझ्या सहा म्हणजे आपले सहकारी, तिथे मी सहाध्यायी मैत्रिणी असं उल्लेख केलेला आहे, तर त्यांचे देखील मनपूर्वक आभार, ज्यांनी प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कार्यवाहीत मदत केली, सर्वेक्षणामध्ये सहभागी झालेले व प्रकल्प सादरीकरणासाठी मार्गदर्शन ज्यांनी केले त्यांचे देखील आभार. ग्रामीण भागातील स्थानिक शेतकरी व आयुर्वेदिक वैद्य यांचे देखील आभार, ज्यांनी त्यांच्या अनुभव व ज्ञानातून गुळवेलीच्या लागवड, औषधी उपयोग व आर्थिक संधी याबाबत प्रत्यक्ष माहिती दिली. शेवटी प्रकल्पासाठी माहिती मिळवण्यास मदत करणाऱ्या औषधी विक्रेते, सरकारी अहवाल व इंटरनेट स्रोत यांचेही आभार मानते. या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आणि सहाय्यामुळे हा प्रकल्प मी यशस्वीरित्या पूर्ण करू शकले. अशा प्रकारे आपल्याला हा प्रकल्प लिहायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर छान पद्धतीने मी प्रकल्प तुमच्यापुढे सादर केलेला आहे आणि नक्कीच याला याचा फायदा तुम्ही तुमच्या शैक्षणिक कार्यामध्ये कराल. आता मी देखील तुमचे आभार मानते आणि आपण इथे आपले व्हिडिओ स्टॉप करूया. धन्यवाद.